एकदम दाटसर, रवाळ आणि इन्स्टंट अशी, कोणत्याही प्रकारचं जास्त प्रमाणात दूध आठवण्याची गरज नाही आहे. एकदम पट आणि साधी सोपी रेसिपी आहे जी तुम्ही कोणत्याही सणाला बनवू शकाल. basundi बनवण्यासाठी फक्त आपल्याला 8 ते 10 मिनिट लागतात. नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण instant basundi बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं 3 वाटी दूध घेतलेलं आहे, म्हणजे 0.75 लिटर दूध आहे. तुम्हाला हवं असेल तर दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एक 5 मिनटं आपण हे दूध आटवून घेणार आहोत बारीक गॅस करून. साधारणतः अर्धा लिटर दूध होईल इथपर्यंत मी इथं आटवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना इथं मी 6 पेढे घेतलेले आहेत, पांढऱ्या प्रकारचे आहेत. तर हे पेढे अशा प्रकारे हाताने बारीक करूया आणि त्याच्यानंतर टाकूया. तुम्हाला हवं असेल तर या ठिकाणी मिल्क पावडर किंवा खव्याचा पण वापर करू शकता, पण आज आपण इन्स्टंट basundi करतोय त्याच्यामुळे मी इथं पेढ्याचा वापर केलेला आहे. तर फक्त 1-2 मिनटं आपण हे दूध अजून एकदा उकळून घेऊया. गॅस जो आहे तो मी इथं बारीकवरती ठेवलेला आहे. तर 2 मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर 2 चमचे साखर टाकूया आणि अजून एखादा मिनटं हे उकळून घेऊया. तर अशा प्रकारे दाटसर अशी तयार झाली आहे. त्याच्यामध्ये मी इथं टाकण्यासाठी 4 पिस्ते बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बदामाचे पण काप घेतलेले आहेत, ते पण टाकूया. सर्व मिक्स करूया. तर अशा प्रकारे अजून 1-2 मिनटं, जवळपास 10 मिनटं तरी आपण जास्तीत जास्त हे शिजवून घेतलेलं आहे. तर गॅस बंद केलेला आहे. ही जी basundi आहे ती आता आपण थंड करून घेऊया. बघू शकता कशा प्रकारे दाटसर अशी तयार झालेली. या ठिकाणी basundi थंड झाली, हे पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि याला 1 तास तरी आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. ऑप्शनल आहे, नाही ठेवलं तरी चालेल, नॉर्मली असं रूम टेम्परेचरवर ठेवलं तरी चालेल, पण मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं आहे. तर 1 तास झालेला आहे. बघू शकता अगदी दाटसर रवाळ इन्स्टंट अशी basundi तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. त्याच्यावरून पिस्त्याचे काप टाकूया. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा instant basundi कशी वाटली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.